कोकणातले Ganpati आपण कालपासून पाहत आहोत आणि कोकणातल्या गणपतींचं आगमन, गणपतीचे आरास, गणपतीसाठी चाकरमानी मुंबईतून ज्यावेळेस गावाकडे येतात त्यांची Ganpati सजवण्यासाठीची लगबग, थोडक्यात काय, गणपतीसाठी कोकणातला माणूस कोणतीही ॲडजस्टमेंट करत नाही. आतापर्यंत आपण गणपतीची आगमन पाहिलं, गणपतीची स्थापना पाहिली आणि गणपतीचे अनुषंगानं जे सांस्कृतिक कार्यक्रम असतात, जाकडीसारखे अनेक आपण कार्यक्रम देखील पाहिले. परंतु कोकणातल्या माणसाला दुःखाचाही प्रसंग येतो तो Ganpati जात असताना. गणपतीचं विसर्जन हे कोकणातल्या माणसाला खरं तर जिव्हारी लागतं, पण शेवटी हा एक सांस्कृतिक भाग आहे किंवा Ganpati विसर्जनाची एक प्रथा आहे. त्यामुळं पण Ganpati देखील कोकणात देखील वेगवेगळ्या प्रकारचं विसर्जन असतं. काही Ganpati 1.5 दिवसाचे असतात, काही 5 दिवसाचे आणि काही 7 दिवसाचे. आपण प्रवास करत असताना साखरपा हे जे परत तळ कोकणातलं एक गाव आहे, इथलं एक कुटुंब आहे आणि या कुटुंबात Ganpati विसर्जनाचा कार्यक्रम आणि या ठिकाणी आपण योगायोगानं आपण त्यांना भेटलो आहोत आणि आपण त्यांच्याशी चर्चाही करणार आहोत. काय सांगाल दादा, कोकणातले जे Ganpati असतात दादा, कोकणातले Ganpati देशात चर्चा असते. मीही कधी कोकणातले Ganpati पाहिले नव्हते. या वर्षी आम्ही कोकणातले Ganpati पश्चिम महाराष्ट्राला, उर्वरित महाराष्ट्राला दाखवण्यासाठीचा हा प्रवास आमचा चालू आहे. 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन आपल्याकडे केलं जातं. काय प्रथा असते तुमच्याकडे या सर्व गणपती उत्सवाची?
आमची आराध्य दैवत श्री गणपती बाप्पा आणि काही लोक आमचे पुण्यावरून येतात, मुंबईवरून येतो, चेन्नईवरून आलेले आहेत काही जण.
बर, अच्छा.
आणि कसे वेळात वेळ काढून नाही तर येतोच येतो आवर्जून. आणि आम्ही गौरी विसर्जन, गौरी Ganpati आणि 1.5 दिवसाचा Ganpati.
अच्छा.
आम्ही सहकुटुंब सहपरिवार आम्ही उत्साहित असतोच आणि ते आम्ही प्रतिप्रामाणिकपणे आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही Ganpati सण उत्साह करतो.
गणपतीचं आता 1.5 दिवसात विसर्जन झाल्याच्या नंतर आपल्याकडे Gaurai असते का?
बरोबर असते, असते.
येतात ते पण त्याच्या म्हणजे ती कसं म्हणजे Ganpati नसताना Gaurai येत असतात?
नाही,
Ganpati असताना गौरी येते.
5 दिवसाचा ज्या दिवशी Ganpati असतो, 7 दिवसाचा, त्याच दिवशी फक्त गौरी Ganpati म्हणजे हे असतो.
हा हा, नाही नाही, आता मला हे विचारायचं होतं की आपल्याकडे तुम्ही आता 1.5 दिवसाचा केला ना, तर तुमच्याकडे येता का Gaurai?
1.5 दिवसाचा असतो त्यावेळेस नसतो, काय 1.5 दिवसाचा नाही.
हा, ठीक आहे.
हे काही प्रॉब्लेम आल्यामुळे Ganpati आणतो.
म्हणजे ज्यांच्याकडं हा हा काय या ना, या ना, असू द्या ना, अहो सांगा दादा.
काही प्रॉब्लेम आल्यामुळे 1.5 दिवसाचा Ganpati आणतो.
हा, 1.5 दिवसाचा Ganpati कशामुळे बसवला जातो इकडं?
कोण आजारी असेल किंवा गणपतीच्या वेळेला कोण गेला असेल, हा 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 त्याच्यानंतर मग तो 3
अच्छा, काही धार्मिक अडचणी येतात किंवा कौटुंबिक अडचणी. बर,
किंवा हौशीनं किंवा नवसात वगैरे असेल तर.
वर्ष कमीत कमी 3 वर्ष Ganpati 1.5 दिवसाचं विसर्जन करतो कमीत कमी.
एक आहे की कोकणामध्ये Ganpati 10 दिवसाचे असू देत, 7 दिवसाचे असू देत किंवा 1.5 दिवसाचा असू देत, Ganpati बसवणंच आहे. Ganpati नाही असा कुटुंब तुम्हाला कोकणामध्ये एकही. आपल्या बरोबर हे दादा आहेत. तुम्ही काय करता दादा, गणपतीसाठी गावाकडे आलात आणि काय उत्साह असतो? Ganpati म्हटलं की कोकणाच्या माणसाच्या 4 दिवसच अगोदर काय विचार चालू असतो सगळा?
सुट्टी कशी काढायची हे सगळ्यात प्रश्न असतो सगळ्यांच्या मनात आणि कसंही करून सुट्टी घेऊन आपण जायचं आपल्या गावी गणपतीसाठी, हेच चालू असतं.
त्याचं नियोजन गणपतीच्या अगोदर 6 महिने असतं.
ओके ओके, हे महत्वाचं आहे. हे तुम्ही सांगता का त्यांच्याकडे सांगू?
त्यांच्याकडे.
<laughs> गणपतीचं नियोजन जे असतं ते खूप Ganpati हे कोकणातला माणूस आहे ना, ज्यावेळेस आपण 2 दिवस झालं बघतो, आपल्याकडं Ganpati बसल्याच्या नंतर आपण डीजे वरती कोणती गाणी लावायचा हा विचार करतो. इकडं मी पाहिलं काही मंडळ, काही कुटुंब अशी आहेत, तिकडं डीजेचा आणि काही संबंध नाही. खूप तरुण मुलं भजन करताना दिसतात, जे आपण आता बघितलेली पण आहेत. काय काय तयारी असते सगळी गणपती उत्सवाची?
मुळात आंबेघाटाच्या पायथ्याशी आमचं साखरपा गाव वस्ती, बरोबर, साखरपा जाधववाडी. नियोजन असतं मे महिना झाल्यानंतर, सुट्ट्या संपल्यानंतर आम्ही ज्या ठिकाणी व्यवसाय करत असतो तिकडे निघून जातो. निघून गेल्यानंतर परत गणपतीचा उत्सव असतो, ते 6 महिन्या 3-4 महिने अगोदर आमचं नियोजन असतं. रिझर्वेशन करायचं, बस बुकिंग करायची, कसंही करून ते आम्हाला रिझर्वेशन मिळालं पाहिजे आणि कसंही करून यायचंच आहे. ते नियोजन आमचं 6 महिन्यापूर्वीच असतं गणपती उत्सवाला यायला.
मी आता फक्त शेवटचा एक प्रश्न, Ganpati येण्याचा जो आनंद असतो, Ganpati जाताना काय भावना असतात?
खूप दुःख असतं, कारण ते आम्ही गणपतीवर 7 दिवस असतो. संध्याकाळची आरती, सकाळपासून आमचा तो दिवसभर पूर्ण त्या गणपतीबरोबरच असतो. आणि ज्या वेळेला आम्ही विसर्जन करतो खूप दुःख असतं की वाटतं कधी पुढचं वर्ष कधी येतंय. <laughs> आम्ही उत्साहित असतो सगळे.
थोडक्यात सांगायचं काय, Ganpati हा कोकणातल्या माणसासाठी जितका देव आहे त्याच्यापेक्षा घरातला एक व्यक्ती, घरातला सन्माननीय सदस्य जो घरात नसला की माणसाला कुठंतरी कमीपणा वाटतो किंवा एखादी गोष्ट नाही याचा नसलेपणा जो जाणवतो तो कोकणातल्या माणसात. Ganpati म्हटलं की कोकणातला माणूस जेवढा आनंदी असतो की Ganpati ज्यावेळेस असतात त्यावेळेस कुटुंबाच्या कुटुंब दरवेळेस एकत्र येतात. गणपतीसारखा सण कसा साजरा करायचा, संपूर्ण कुटुंब एकत्र येतं, त्याच्यावरती चर्चा करतं. सर्वात महत्त्वाचं काय की या चर्चेमुळे दुःखाची देखील देवाणघेवाण होती. यामुळं कोकणातल्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली अशी एकही बातमी आज तागायत आपण कधीही वाचली नाही.
बरोबर.
अर्थातच काय की या देवबाप्पांची सात्विकता आणि कोकणी माणसाचं हृदय, अर्थात एकामेकांना समजून घेणं, एवढी घरामध्ये आपुलकी. 2 दिवस आपण ज्यावेळेस होतो त्यावेळेस अक्षरशः आपल्यालाही म्हणजे मलाही लाज वाटत होती की आपल्याकडे काय हे सगळं प्रकरण चालू आहे. Ganpati बसवायचा तर कोकणी माणसासारखा, गणपती बाप्पांचं विसर्जन आहे आणि आपल्याला हे जाधववाडी साखरपा या ठिकाणचं कुटुंब. Thank you.
Ganpati Bappa.